नमस्कार. विचार करा, तुम्ही एक पात्र शिक्षक आहात. अनेक वर्षांपासून पदोन्नतीची वाट पाहताय, पण अचानक संपूर्ण प्रक्रिया थांबवली जाते. का? तर प्रशासनाने आपलं काम नीट केलेलं नाही. आज आपण अशाच एका प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या एका महत्त्वाच्या आदेशावर चर्चा करणार आहोत, ज्याचा परिणाम महाराष्ट्रातील हजारो शिक्षकांवर होणार आहे.
नक्कीच. आपल्यासमोर आहे अलंकार कान्हा वारघडे आणि इतर विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि इतर या प्रकरणातील अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा एक आदेश. हे प्रकरण वरकरणी फक्त ठाणे जिल्हा परिषदेपुरतं मर्यादित वाटतं, पण तसं नाहीये. यात उपस्थित झालेले मुद्दे संपूर्ण राज्यातील शिक्षण व्यवस्थेच्या प्रशासकीय कारभारावर प्रकाश टाकतात.
आणि आजच्या आपल्या चर्चेचं उद्दिष्ट हेच आहे, म्हणजे या आदेशाच्या माध्यमातून आपण हे समजून घेणार आहोत की प्रशासकीय पातळीवर नेमक्या काय चुका झाल्या, न्यायालयाने इतकी कठोर भूमिका का घेतली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा प्रामाणिक आणि पात्र शिक्षकांच्या भवितव्यावर काय परिणाम होणार आहे. चला तर मग या प्रकरणात नेमकं काय काय घडलंय ते जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
अगदी. पण चर्चेत खोलवर जाण्याआधी दोन संकल्पना स्पष्ट करूया. एक म्हणजे रिट याचिका, म्हणजे रिट पिटिशन.
हं.
जेव्हा नागरिकांना वाटतं की त्यांचे कायदेशीर हक्क प्रशासनाकडून डावलले जात आहेत, तेव्हा ते थेट उच्च न्यायालयात दाद मागू शकतात. ही ती याचिका.
अच्छा.
आणि दुसरी संकल्पना आहे ॲड इंटरिम रिलीफ, म्हणजे अंतिम निकाल येईपर्यंत तात्पुरता दिलासा देण्यासाठी न्यायालयाचा एक हंगामी आदेश. आणि या प्रकरणात न्यायालयाने असाच एक महत्त्वाचा हंगामी आदेश दिलाय, ज्याचे परिणाम खूप मोठे आहेत.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया न्यायालयाच्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या निरीक्षणापासून. असं दिसतंय की न्यायालयाने ठाणे जिल्हा परिषदेच्या कारभारावर प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
नाराजी हा खरं तर खूपच सौम्य शब्द ठरेल.
अच्छा.
हो, न्यायालयाने थेट अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर आणि जबाबदारीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आदेशाच्या सुरुवातीलाच न्यायाधीश म्हणतात की जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालय आणि खुद्द मुंबई उच्च न्यायालयाचे दोन अत्यंत महत्त्वाचे निकाल वाचलेलेच नाहीत, असं प्रथमदर्शनी दिसतंय.
अरे बापरे.
हो, ही प्रशासनासाठी खूप मोठी नामुष्की आहे.
म्हणजे?
अधिकारी म्हणत आहेत की त्यांना एका मुद्द्यावर सल्ला हवा होता, पण न्यायालय म्हणतंय की त्याचं उत्तर आधीच दोन निकालांमध्ये दिलेलं आहे. मग हा प्रशासकीय गोंधळ आहे की जाणीवपूर्वक केलेला वेळकाढूपणा असं वाटतं.
हाच तर कळीचा मुद्दा आहे.
जिल्हा परिषदेने शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना पत्र लिहून मार्गदर्शन मागितलं होतं.
हं.
पण ज्या विषयावर मार्गदर्शन मागितलं होतं तो विषय यापूर्वीच, म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने अंजुमन इशात ए तालीम ट्रस्ट प्रकरणात आणि अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने सागर दत्तात्रय चोरघे प्रकरणात निकालात काढला होता.
अच्छा. म्हणजे उत्तर आधीच उपलब्ध होतं.
अगदी.
त्यामुळे न्यायालयाला असं वाटणं स्वाभाविक आहे की जर अधिकाऱ्यांनी आपलं काम नीट केलं असतं, हे निकाल वाचले असते,
तर त्यांना हा सगळा पत्रव्यवहार करून वेळ घालवण्याची गरजच पडली नसती.
बरोबर, गरजच पडली नसती.
आणि हे फक्त ठाणे जिल्हा परिषदेपुरतं मर्यादित नाही, नाही का? प्रशासकीय स्तरावर न्यायालयाच्या निकालांची सखोल माहिती ठेवण्यात आणि त्याचं पालन करण्यात एक प्रकारची उदासीनता अनेकदा दिसते असं म्हटलं जातं.
अगदी बरोबर. ही एक मोठी आणि व्यवस्थेतील गंभीर समस्या आहे. अनेकदा अधिकारी कायदेशीर बाबींकडे दुर्लक्ष करतात किंवा कायदेशीर सल्ला घेण्याऐवजी सोपे मार्ग शोधतात.
आणि मग काय होतं?
यामुळे होतं काय की पात्र लोकांवर अन्याय होतो. ते न्यायालयात जातात आणि मग न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागतो. यातून केवळ नागरिकांचा वेळ आणि पैसा वाया जात नाही, तर न्यायालयावरही अनावश्यक कामाचा बोजा वाढतो. हे प्रकरण त्या मोठ्या समस्येचं एक छोटंसं पण चपखाल उदाहरण आहे.
ठीक आहे, म्हणजे न्यायालयाने अधिकाऱ्यांच्या कामावर ताशेरे ओढले, पण ते फक्त टीका करून थांबले नाहीत, नाही का? असं दिसतंय की त्यांनी एक पाऊल पुढे जाऊन जबाबदारी निश्चित करण्याचा प्रयत्न केलाय.
हो, आणि इथेच या प्रकरणाची गंभीरता अधिक वाढते. न्यायालयाने केवळ टीका टिप्पणी केलेली नाहीये, तर एक ठोस कृती केली आहे. त्यांनी थेट जिल्हा परिषदेच्या सर्वोच्च अधिकाऱ्याला, म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला, सीईओला वैयक्तिकरित्या जबाबदार धरला आहे.
हम्म.
आदेशात स्पष्ट म्हटलं आहे की सीईओने स्वतःच्या सहीने प्रतिज्ञापत्र दाखल करावं आणि हे अधिकार इतर कोणत्याही कनिष्ठ अधिकाऱ्याला देऊ नयेत.
पण असं का? साधारणपणे कनिष्ठ अधिकारी सुद्धा उत्तर दाखल करू शकतात. थेट सीईओलाच वैयक्तिकरित्या का बोलवलं गेलं असेल?
यामागे न्यायालयाचा एक स्पष्ट हेतू असतो. जेव्हा न्यायालय सर्वोच्च अधिकाऱ्याला वैयक्तिकरित्या उत्तर द्यायला सांगतं, तेव्हा ते एक संदेश देत असतं की आम्ही हे प्रकरण अत्यंत गांभीर्याने घेत आहोत आणि तुमच्याकडूनही त्याच गांभीर्याची अपेक्षा आहे.
अच्छा.
याचे अनेक फायदे आहेत. एक, सीईओला स्वतः संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास करावा लागतो.
बरोबर.
दोन, उत्तरात कोणतीही चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती दिली गेल्यास त्याची थेट जबाबदारी त्यांची असते. आणि तीन,
जबाबदारी टाळता येत नाही.
अगदी. मला माहिती नव्हतं किंवा माझ्या कनिष्ठ अधिकाऱ्याची चूक झाली असं म्हणून जबाबदारी टाळता येत नाही.
बरोबर. म्हणजे जबाबदारी निश्चित करण्याचा हा एक मार्ग आहे. पण याचा प्रशासनावर एक प्रकारचा दबावही येत असेल, नाही का? की प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी आता थेट सीईओलाच जबाबदार धरला जाईल.
दबाव नक्कीच येतो, पण तो सकारात्मक दबाव आहे. यालाच अकाउंटेबिलिटी किंवा उत्तरदायित्व म्हणतात. जेव्हा सर्वोच्च अधिकारी जबाबदार असतो, तेव्हा संपूर्ण यंत्रणा अधिक काळजीपूर्वक आणि कायद्याच्या चौकटीत राहून काम करते.
हम्म.
या प्रकरणात शिक्षकांच्या पदोन्नतीसारख्या महत्त्वाच्या विषयात दिरंगाई होत होती. त्यामुळे न्यायालयाने सर्वोच्च अधिकाऱ्यालाच या प्रक्रियेत सामील करून घेतलं, जेणेकरून निर्णयांना गती मिळेल आणि पारदर्शकता येईल.
आता येऊया त्या सर्वात मोठ्या निर्णयाकडे, ज्याचा थेट परिणाम हजारो शिक्षकांवर होतो आहे.
न्यायालयाने जो हंगामी आदेश दिला आहे तो नेमका काय आहे?
हो, हा या आदेशाचा गाभा आहे. न्यायालयाने ॲड इंटरिम रिलीफ देताना पदोन्नती प्रक्रियेवर तात्पुरती स्थगिती आणली आहे, पण ती सरसकट नाही.
अच्छा, म्हणजे त्यात काही अटी आहेत?
हो, त्यात खूप महत्त्वाच्या अटी घातल्या आहेत. न्यायालयाने पात्र आणि अपात्र उमेदवारांमध्ये एक स्पष्ट रेषा आखली आहे.
त्या अटी नेमक्या काय आहेत? कुणाची पदोन्नती थांबवली आहे आणि कुणाला दिलासा दिला आहे?
न्यायालयाने पदोन्नती प्रक्रियेचे दोन भागांत विभाजन केले आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की कोणाची पदोन्नती होणार नाही आणि कोणाचा विचार केला जाईल.
ठीक आहे.
पहिली आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे असे उमेदवार ज्यांच्याकडे टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा किंवा सीटीईटी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा किंवा पदवी प्लस बी एड ही पात्रता नाही, त्यांना पदोन्नती देऊ नये, त्यांचा विचारच करू नये.
हो. आणि मग पदोन्नतीसाठी कोणाचा विचार केला जाईल?
ज्यांच्याकडे यापैकी कोणतीही एक पात्रता आहे, फक्त त्यांचाच पदोन्नतीसाठी विचार केला जाईल. थोडक्यात न्यायालय म्हणतंय की कायद्याने जे किमान निकष ठरवले आहेत त्यात कोणतीही तडजोड चालणार नाही.
आणि हा टीईटी सीटीईटीचा मुद्दा इतका महत्त्वाचा का आहे? या परीक्षेचं महत्त्व काय आहे?
हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण तो थेट शिक्षणाच्या गुणवत्तेशी जोडलेला आहे. दोन हजार नऊच्या शिक्षण हक्क कायद्यानुसार म्हणजे आर टी ई ॲक्टनुसार देशभरातील शिक्षकांसाठी एक किमान दर्जा निश्चित करण्यासाठी ही पात्रता परीक्षा सुरू करण्यात आली होती.
अच्छा.
याचा उद्देश हा होता की वर्गात शिकवणारा शिक्षक किमान पात्रतेचा असावा. त्यामुळं न्यायालयाची भूमिका अशी आहे की जी पात्रता मूळ नियुक्तीसाठीच अनिवार्य आहे ती पदोन्नतीसारख्या महत्त्वाच्या टप्प्यावर कशी काय डावलता येईल, हे तर्काला धरून नाही.
एक मिनिट थांबूया. याचा अर्थ असा की जे शिक्षक खरोखर पात्र आहेत आणि ज्यांची काही चूक नाही त्यांचीही पदोन्नती आता थांबली आहे, किमान पुढच्या सुनावणीपर्यंत. प्रशासनाच्या एका चुकीची शिक्षा सगळ्यांनाच भोगावी लागत आहे.
हो, हे तात्पुरतं नुकसान नक्कीच आहे. पण न्यायालयीन प्रक्रियेत अनेकदा मोठ्या न्यायासाठी असं छोटं नुकसान सहन करावं लागतं. न्यायालयाचा उद्देश हा आहे की एकदा का ही प्रक्रिया पारदर्शक झाली की मग पात्र उमेदवारांवर भविष्यात कधीच अन्याय होणार नाही. त्यामुळं हा तात्पुरता थांबा असला तरी तो दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरू शकतो.
पण या आदेशात फक्त पात्रतेचाच उल्लेख नाहीये, यात आणखी एक अतिशय स्फोटक आणि महत्त्वाचा उल्लेख आहे, तो म्हणजे टेट घोटाळ्याचा. न्यायालयाने या घोटाळ्याचा थेट संदर्भ दिला आहे.
बरोबर. आणि इथेच हे प्रकरण केवळ प्रशासकीय दिरंगाईपुरतं मर्यादित न राहता एका मोठ्या नैतिक प्रश्नाला हात घालतं.
न्यायालयाने दुसरी अट घातली आहे की उमेदवार जरी टेट सी टी एट पात्र असला तरी त्याचं नाव दोन हजार अठरा किंवा दोन हजार एकोणीसच्या टेट परीक्षा घोटाळ्यात सामील नसावं.
अरे वा, म्हणजे हे तर जबरदस्त आहे. फक्त तुमची डिग्री खरी आहे की नाही हे नाही, तर ती तुम्ही प्रामाणिकपणे मिळवली आहे की नाही हेही तपासलं जाणार. घोटाळ्याचा थेट उल्लेख करणं हे न्यायालयाकडून एक खूप मोठं आणि धाडसी पाऊल आहे.
अगदी, कारण दोन हजार अठरा एकोणीसच्या टेट घोटाळा हा केवळ काही बनावट प्रमाणपत्रांपुरता नव्हता, त्याने संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या प्रामाणिकपणावर आणि विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं.
हम्म.
हजारो अपात्र लोक पैसे देऊन पात्र ठरले आणि त्यांनी पात्र उमेदवारांच्या जागा बळकावल्या. त्यामुळे न्यायालयाने हे स्पष्ट करून एक धोक्याची सूचना दिली आहे की पदोन्नती म्हणजे केवळ सेवाज्येष्ठता किंवा कागदोपत्री पात्रता नाही, तर तुमची पार्श्वभूमी स्वच्छ असणं आणि तुमची पात्रता प्रामाणिक मार्गाने मिळवलेली असणंही तितकंच गरजेचं आहे.
याचा अर्थ न्यायालय शिक्षण व्यवस्थेची शुद्धी करू पाहते असं म्हणायला हरकत नाही. ज्यांनी गैरमार्गाचा अवलंब केला त्यांना व्यवस्थेतून बाहेर काढण्याचा हा एक प्रयत्न दिसतो.
निश्चितच. या आदेशामुळे न्यायालयाने पदोन्नती प्रक्रियेला त्या घोटाळ्याच्या काळ्या छायेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून केवळ गुणवंत आणि प्रामाणिक शिक्षकांनाच संधी मिळेल. हा निर्णय भविष्यासाठी एक चांगला पायंडा घालणारा ठरू शकतो, नाही का?
नक्कीच, जिथे केवळ पात्रताच नाही तर चारित्र्य आणि प्रामाणिकपणालाही महत्त्व दिलं जाईल. खरंच हा निर्णय दूरगामी परिणाम करणारा आहे. मग आता पुढे काय होणार? न्यायालयाने उत्तर दाखल करायला सांगितलं आहे, स्थगिती दिली आहे. पुढची प्रक्रिया कशी असेल?
आदेशात पुढील दिशा स्पष्ट केली आहे. न्यायालयाने प्रतिवादींना म्हणजेच महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा परिषद यांना नोटीस बजावली आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठेवली आहे.
ठीक आहे.
आणि जिल्हा परिषदेच्या सीईओला त्या तारखेच्या किमान दहा दिवस आधी आपलं सविस्तर आणि मुद्देसूद उत्तर प्रतिज्ञापत्राद्वारे दाखल करावं लागेल.
आणि त्या उत्तरात त्यांना काय सांगावं लागेल? केवळ दिलगिरी व्यक्त करून भागेल का?
अजिबात नाही. त्यांना याचिकाकर्त्यांनी उपस्थित केलेल्या प्रत्येक मुद्द्यावर कायदेशीर स्पष्टीकरण द्यावे लागेल.
हम्म.
विशेषतः सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे दोन निकाल उपलब्ध असतानाही त्यांनी प्रधान सचिवांकडून सल्ला का मागितला याचं समाधानकारक उत्तर द्यावं लागेल. याशिवाय पदोन्नतीसाठी ते नक्की कोणत्या नियमावलीचे पालन करत आहेत आणि न्यायालयाच्या हंगामी आदेशाची अंमलबजावणी कशी करणार आहेत हेही सविस्तरपणे मांडावं लागेल.
म्हणजे बावीस डिसेंबरची सुनावणी खूप महत्त्वाची ठरणार आहे. तेव्हा जिल्हा परिषदेची भूमिका काय आहे हे स्पष्ट होईल आणि कदाचित या प्रकरणाला एक नवीन दिशा मिळेल.
हो, त्या दिवशी सीओने दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रावर दोन्ही बाजूंचा युक्तिवाद होईल. जिल्हा परिषदेची बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायालय ठरवेल की हा हंगामी आदेश कायम ठेवायचा, त्यात काही बदल करायचा की तो रद्द करायचा.
त्यामुळे त्या दिवसाच्या सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागून राहील.
तर आज आपण पाहिले की मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षक पदोन्नती प्रकरणात एक अत्यंत महत्त्वाचा हस्तक्षेप केलाय. या एका आदेशातून अनेक गोष्टी समोर आल्या. न्यायालयाने केवळ ठाणे जिल्हा परिषदेच्या दिरंगाईवर आणि कामकाजावर ताशेरे ओढले नाहीत, तर थेट मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला वैयक्तिकरित्या जबाबदार ठरवून प्रशासनाला एक कडक संदेश दिला.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्यायालयाने पदोन्नती प्रक्रियेत पात्रतेच्या निकषांशी कोणतीही तडजोड होणार नाही हे स्पष्ट केलं. टीईटी सीटीएट सारखी पात्रता नसलेल्या किंवा ज्यांची नावं टीईटी घोटाळ्यात आहेत अशा उमेदवारांना या प्रक्रियेतून पूर्णपणे बाहेर ठेवून त्यांनी पात्र आणि प्रामाणिक शिक्षकांना एक मोठा दिलासा दिला आहे.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की न्यायालयीन प्रक्रिया ही केवळ कायद्याचा कीस काढण्यासाठी नसते, तर ती व्यवस्थेतील त्रुटी दूर करून न्याय प्रस्थापित करण्यासाठी आणि प्रशासनाला त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी असते.
अगदी बरोबर. पण हा न्यायालयाचा हंगामी आदेश आहे हे लक्षात ठेवायला हवं.